मित्रांनो, क्रीडांगण क्रमांक 1 वर जो अंतिम सामना पाहायला मिळतोय, जाणता राजा चषकावर कोणता संघ नाव करेल? पहिला गुण मिळवण्यात यशस्वी होतोय.
साहिल भाऊ शिवसाई सरेकराई संघाचं. 7 विरुद्ध 1 लढतीमध्ये खरोखर एक तुफानी खेळ करत असलेले हे दोन्ही संघ अंतिम सामन्यापर्यंत येऊन धडकलेले आहेत. दोन वेगवेगळ्या विभागातील हे दोन संघ आज झुंजताना दिसतात. पुन्हा एकदा साहिल भाऊ, भिवाडी कबड्डी प्रीमियर लीगचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महागडा खेळाडू साहिल. अष्टपैलू खेळ करण्यामध्ये तो यशस्वी असतो. महाराष्ट्र राज्य कामगार सेनेची जी जी कबड्डी स्पर्धा झाली, महाराष्ट्र राज्याची राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा खेळलेला, PV organic कडून खेळलेला हा खेळाडू आहे आणि आज आपला स्थानिक संघाकडून आपलं नशीब आजमावतोय साहिल. त्यांना उत्तम अशी साथ आहे त्याच्या सहकार्यांची. अनिकेत पवार मागच्या सामन्यामध्ये एकाच चढाईमध्ये तब्बल 5 गडी.
उत्कृष्ट असं रेड टिपेल यशस्वी पुन्हा एकदा साई डुअर डायची चढाई करूया मोराची स्थिती. मागाशी देखील मी म्हटलं होतं डुअर डाय चढाईचं मालवणी भाषेचं वर्णन करायचं झालं तर बापूस गेलो बापूस गेलो पंढरीस गेलो तरी वडे गेलो तरी वडे अशा प्रकारची ही चढाई. तर गुण मिळवणे इथे मात्र त्याला क्रमप्राप्त असणार आहे. कोपरा रक्षक सहाय्य कलामुळे लाथरे गडी मारण्याचा प्रयत्न निदान रेषेच्या आतमध्ये खेळताना मध्य रक्षकाला उत्कृष्ट असं टिपलेलं आहे.
काय गरज नाही मध्ये हसलो चेंडू आहे. आउट. दोन.
मित्रांनो, कोटेश्वरी क्रीडा मंडळ महाड म्हटलं तर एक कबड्डीची पंढरी आणि कबड्डीचं माहेरघर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. कबड्डीसाठी कोटेश्वरी क्रीडा मंडळाचं नाव एक महाड तालुक्याला बहारदार आणि उत्तम असे ज्यांनी खेळाडू दिले, नव्हे नव्हे तर रायगड जिल्ह्याला देखील यांनी खेळाडू दिले, तो असा कोटेश्वरी महाड संघ. गणेश खारगावकर असेल, मनोज चांदेकर असेल, यांसारखे रायगड जिल्ह्याच्या संघामध्ये खेळलेले मनोज चांदेकर हे कर्णधार देखील होते. त्याचप्रमाणे नुकताच ज्यांना क्रीडारत्न पुरस्कार देखील सन्मानित झाले ते कल्पेश बाळा सकपाळ असतील, त्याचप्रमाणे अभि बोलामडे असतील, हे देखील त्यांची कारकीर्द देखील कोटेश्वरी क्रीडा मंडळातर्फे झालेली होती. त्याचप्रमाणे सुनीलजी मोरे देखील यांना देखील या क्रीडा रत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आमचे संतोष काका मोरे हे देखील इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गणेश खांबे यांना कृषीरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. या सर्व खेळाडूंचे देखील तितकेच आभार. आपल्या कबड्डीच्या खेळाने आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव आपण उज्ज्वल करत आहात, त्यासाठी देखील आपल्याला मनस्वी शुभेच्छा.
माझ्या पकडा. हडो. तिथं.
आणि उत्कृष्ट अशी पकड.
आज गेल्यावर नाही भेटणार. भेटणार आज ये. आज झालं. तीन.
मित्रांनो, यासाठी केला होता आता असा शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा क्षण अतिशय गोड पद्धतीने आपल्याला येऊन ठेपलेला आहे आणि यासाठी केला होता अट्टहास. सकल मराठा महासंघ आयोजित भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धा पर्व पहिलं जाणता राजा चषक आणि या स्पर्धेचा अंतिम सामन्यापर्यंत येऊन धडकलेले हे दोन संघ, तानाजी मोरे मित्रमंडळ आणि उत्तम असा परसूट सौरभ जाधव कडून, उत्तम असा परसूट सूरज जाधव कडून.
हॅलो. अवधूत, या दोन संघांमध्ये हा अंतिम सामना खेळवला जातोय.
सरकारी संघाचा खेळाडू जर्सी नंबर परिधान केलेला आहे 8 आणि त्याने मनाशी बांधली आहे खुणगाठ. आमचा संघ कोरणार या करंडकावर आपलं नाव. सरेकराई संघ सुरक्षितरित्या संघामध्ये विराज परततोय, त्याला प्रत्युत्तर अनुज निकाल रेषा पार करण्यात यशस्वी होतोय आणि नियोजनबद्ध खेळी आपल्याला पाहायला मिळते दोन्ही संघांची. दोन्ही संघ तिसऱ्या चढाईवर खेळताना आपल्याला पाहायला मिळतील, दोन अढाई चढाईवर आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. अतिशय नियोजनबद्ध खेळी आहे. किरण दादा,
नक्कीच आज या संघाच्या पाठी उभे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा खेळताना दिसतोय तो तानाजी मोरे मित्रमंडळ वेरकोळेचा संघ.
अनेक स्पर्धेचा दांडगा अनुभव आणि अनेक स्पर्धेचं नियोजन ज्यांच्या मागे आहे ते आमचे मंगेश.
भरवलेले आहे. 2 दिवसामध्ये त्याचं नियोजन केलेलं आहे. मी या स्पर्धेच्या ठिकाणी आलो, ग्राउंडवर आलो, तर मला असं वाटतं की महिनाभरापूर्वीपासून या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन होत आहे की काय. इतक्या उंच दर्जाच्या, इतक्या मोठ्या दर्जाच्या या स्पर्धा होऊ घातलेल्या आहेत. आणि त्याचं उत्तम असं उदाहरण काय, तर शेवटचा याच्यासाठी केला होता. आता तुम्ही आवर्जून हे म्हणेल, कारण हा शेवटचा क्षण आहे, तो गोड क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. याचं खरोखरच आपल्याला सकल मराठा महासंघाला याचं सर्व श्रेय द्यावं लागेल. आपले सरवणकर सर आणि त्यांची संपूर्ण टीम याचं सर्व श्रेय त्यांना द्यावं लागेल. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या आयोजनाचं आणि आयोजनाला ज्यांनी उत्तम असं नियोजनाची बहारदार अशी पर्वणी दिली ते स्वयंभू गावदेवी कोटेश्वरी क्रीडा मंडळ महाड. कारण त्यांच्यामार्फत स्वयंभू गावदेवी कोटेश्वरी क्रीडा मंडळामार्फत नवनवीन कबड्डीमध्ये उपक्रम राबवण्याचं काम हे स्वयंभूने अनेक वर्ष या महाड तालुक्याला दिलेलं आहे. महाडमधील आयकॉन खेळवण्याची जी पहिली स्पर्धा होती ती देखील स्वयंभूने देखील चालू केली. या वर्षाची जी जी स्पर्धा झाली आपली, ती स्पर्धा 11 फेब्रुवारी झाली. त्या स्पर्धेमध्ये देखील व्यावसायिक 8 संघ खेळवण्याची एक नामी संकल्पना ही देखील स्वयंभूचीच होती. अतिशय छान अशी संकल्पना राबवत असलेला स्वयंभू गावदेवी क्रीडा मंडळ कोटेश्वरी तळे महाड अतिशय बहारदार असं नियोजन असतं आणि उत्तम असं त्यांचं प्रत्येक ह्याच्यामध्ये संकलन देखील असतं. उत्तम असे क्रीडा संघटक आपल्यासारखे देखील भारदस्त व्यक्तिमत्व त्या संघामध्ये असतील, त्यांचं नियोजन उत्तम असतं, यात कोणतीच शंकाच नाही. किरण दादा.
नक्की दादू, आता सामन्याकडे वळूया. सामना 6-6 गुणावरती बरोबर चाललेला हा अंतिम सामना तानाजी मोरे मोरे मित्रमंडळ वेरकोळे आणि शिवशाही सरकार या दोन संघांमध्ये खेळताना दिसतोय. शिवशाहीचा चढाईपटू वेरकोळीच्या प्रांगणामध्ये 5-1 अशी लढत, सुंदर अशी चढाई त्याची पाहायला मिळते, जो अनेक संघांवरती पराजय करून त्यांचा अंतिम फेरीमध्ये धडकलेला हा शिवशाही सरेकरांचा संघ, जो स्वयंभू गावदेवी कोटेश्वरी संघाला पराभूत करून सेमीफायनल मध्ये अंतिम फेरीमध्ये टाकलेला हा शिवशाही सरेकरांचा संघ. आमचे मुकुंद बोर्ड या संघाचे मार्गदर्शक, ज्याने जुन्या शिवशाही सरेकराळी संघाचा हा जुना संघ होता. सुंदर असे डॅश पाहायला मिळते ती. पुन्हा एकदा साहिल अनेक स्पर्धेमध्ये खेळताना दिसतो तो हा साहिल भुवड, मुकुंद भुवड यांचा चिरंजीव. उंच अशी शरीरयष्टी, चपळ अशी चढाई साहिलची.
सकल मराठा महासंघ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा जाणता राजा चषक 2023 या स्पर्धेचा हा अंतिम सामना खेळवला जातोय. तो शिवसाई सरेकराळी व तानाजी मोरे मित्रमंडळ वेरकोळे. 7-7 असा गुणफलक. उत्कंठावर हा अंतिम सामना कोटेश्वरी क्रीडा नगरीमध्ये रंगताना दिसतोय. या मैदानामध्ये या वर्षातील ही दुसरी स्पर्धा. मागील 11 फेब्रुवारीला स्वयंचषक स्पर्धा झाली आणि त्यानंतर लगेचच महिन्याभरातच या 4 दिवसात या स्पर्धेचं नियोजन होऊन जाणता राजा चषक भव्य अशा कबड्डी स्पर्धेचा हा अंतिम सामना पाहायला मिळतोय.
नक्कीच दादा, पुन्हा एकदा साहिल भाऊ चढाईसाठी 5 विरुद्ध 1च्या अर्थीमध्ये 7-7ची गुणतालिका. मला असं वाटतंय हा सामना शेवटच्या क्षणापर्यंत देखील अनिर्णित राहील की काय, कारण सामना जिथून चालू झाला तिथून देखील दोन्ही संघ अगदी बरोबर सक्सेस होईल ना.
वेरकोळीचा 18 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू. 6-1 अशी लढत, सुंदर अशी चढाई, संत अशी चढाई. पाहूया बोनस गुण घेतो का या चढाईमध्ये. पुनश्च साहिल थर्ड रेड करो या मरो. शेवटची 4 मिनिटं अमर निवाते रेफरी जाहीर करतायत. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. गुणफलक 7-7. सुंदर अशी कव्हर पाहायला मिळते ती तानाजी मोरे वेरकोळे मित्रमंडळाकडून साहिलला.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटं पंच घोषित करतायत. या अंतिम सामन्यापर्यंत अतिशय खचोखच भरलेलं हे क्रीडांगण, कारण कोटेश्वरी क्रीडानगरीमध्ये स्पर्धा असतील आणि प्रेक्षकांची गर्दी नसेल असं होऊ शकत नाही. अनेक ठिकाणी प्रेक्षकांची गर्दी असते, पण कोटेश्वरी महाड क्रीडानगरीमध्ये प्रेक्षकांची गर्दी असते. गर्दी रसिक प्रेक्षक या कबड्डी सामन्यासाठी आपल्याला पाहायला मिळतो.
नक्कीच अवधूत, कोटेश्वरीच्या स्पर्धामधल्या की ही कबड्डीची पंढरी. इथे जर स्पर्धा खेळताना जो कुठलाही संघ सकल मराठा महासंघ आयोजित भव्य अशा कबड्डी.
थोडे मागे व्हा ना जरा, पाठीवा, थोडे पाठीवा.
कबड्डी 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 कबड्डी.